ज्या गावाच्या यात्रेमध्ये हजारो भाविक मंदिरामध्ये लोटांगण घालून जातात. तसेच त्या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दर्शन घेतले आहे आणि त्या गावामध्ये अजूनही राष्ट्रीय एकात्मता जपली जाते. असे हे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले वडणेर भैरव हे गाव. या गावातील इतिहास आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नाशिकपासून 40 किलोमीटर अंतरावर असलेले वडणेर भैरव हे गाव. या गावाचे ग्रामदैवत Bhairav nath महाराज तसेच जोगेश्वरी माता मंदिर हे अगदी प्राचीन शेकडो वर्षापूर्वीचे हेमाडपंथी आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार या मंदिरामध्ये प्रभू रामचंद्र तसेच छत्रपती शिवाजी महाराज दर्शन घेऊन गेलेले आहे. ही तपोवन भूमी होती. येथे नागा साधूंचे 11 आखाडे होते. आजही इथे पुरींचे साधूचे मठ आहे. मंदिराचे बांधकाम वीट व चुना सागाच्या लाकडापासून बनवलेले आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्याला 20 फुटाच्या 2 दीपमाळींचे दर्शन होते. या मंदिराचा सभा मंडप हा 35 बाय 40 चा असून गृह गाभारा 10 बाय 15 इतका आहे. मंदिराचा कळस हा 35 फूट इतका आहे. मंदिरामध्ये Bhairav nath महाराज व जोगेश्वरी माता यांच्या मूर्त्या अतिशय विलोभनीय स्वरूपाच्या असून त्या मूर्त्या या लकूनपासून बनवलेल्या आहे. महाराजांची व मातेची मूर्ती 3.5 फूट इतकी असून बाजूलाच पुतळाबाई यांची मूर्ती आहे. मंदिराच्या बाजूलाच रेणुका माता तसेच काशी विश्वनाथ मंदिर आहे. या मंदिरामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम वर्षभर होत असतात. जसे की श्रावण महिन्याच्या गोकुळ अष्टमीच्या आधी गावाच्या दर्शनासाठी देवाच्या पादुका व टाक मिरवले जातात. तसेच भैरवनाथ अष्टमीचा कार्यक्रम केला जातो. देवाची पूजा अर्चा करण्याचा मान गुरव समाजाकडे आहे. तसेच यात्रा चैत्र शुद्ध चौदस व चैत्र पौर्णिमा असे 2 दिवस रथ मिरवणूक असते. महाराष्ट्रात कुठेही मूळ मूर्ती उत्सवादरम्यान नसतात, पण इथे मूळ मूर्ती रथातून मिरवण्याची प्रथा आहे. रथामागे नवसाच्या महिला दंडवत घालतात तर पुरुष लोटांगण घालतात. रथ यात्रा परत येते तेव्हा दक्षिणमुखी झाल्यावर गुरव समाजातील सुवासिनी देवाची दृष्ट काढतात. गुरव समाजातील सुवासिनी दसरा, दिवाळी पाडवा, भैरव अष्टमी व गुढीपाडवा यावेळी देवाचे औक्षण करतात. मंदिराची आख्यायिका. फार वर्षापूर्वी वडनेर भैरव गावातील तेली समाजातील दाम्पत्य काशी यात्रेला सतत जात असत. काही वर्षांनंतर ते दोघेही वृद्ध झाले. त्यांना काशी यात्रेला जाणे शक्य नव्हते. त्यांनी देवाला साकडे घातले की, हे देवा, आम्हाला आता तुला भेटण्यासाठी येणे शक्य नाही, पण तुझे दर्शन आम्हाला झाले पाहिजे. म्हणून देवाने त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांना जंगलात शिळेच्या रूपात त्यांचा अंश म्हणून दर्शन दिले. त्यावेळेस त्या दाम्पत्यांनी देवाला आग्रह केला की तुम्ही आमच्या घरी याल का? देव त्यांना बोलले की चला, मी तुमच्या पाठीमागे येतो, परंतु तुम्ही पाठीमागे वळून बघू नका. ज्यावेळी तुम्ही पाठीमागे बघाल त्यावेळेस मी तेथेच थांबेल. त्या दाम्पत्यांनी आपल्या घरासमोर येईपर्यंत पाठीमागे वळून बघितले नाही, परंतु घर येताच त्यांनी बघितले तर देव त्यांच्या घरासमोरच थांबले. म्हणून गावकऱ्यांनी मंदिराची स्थापना तेथेच केलेली आहे. मंदिराची काही माहिती येथील ट्रस्टचे सरचिटणीस तसेच सदस्यांकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी लक्ष्मण माधवराव सलादे, राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचा सरचिटणीस.
मी आपल्याला आपल्या या मंदिरासंदर्भामध्ये थोडक्यात या ठिकाणी माहिती या ठिकाणी देत आहे. वर्षातून 2 कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होतात. तो म्हणजे श्री कालभैरवनाथ जन्माष्टमीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होत असतो. त्याचप्रमाणे चैत्रशुद्ध चौदशी पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा या ठिकाणी भरते. यात्रेला किमान 1 ते 1.5 लाख भाविक या ठिकाणी नतमस्तक होत असतात. आपल्या इच्छा आकांक्षा सर्व परमेश्वराचरणी मागणी करतात. प्रत्येकाच्या नवसाला पावणारा हा देव आहे. त्या यात्रा काळामध्ये महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक आगळी वेगळी प्रथा या ठिकाणची आहे. या 2 दिवस देव आपल्या देवळात नसतात, ते रथामध्ये असतात. जसं मनुष्याचं आपण लग्नाचा रूढ परंपरा करतो त्याच पद्धतीने देवाचं लग्न विवाह सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत असतो. त्यांचा हळदीच्या कार्यक्रमापासून, लग्नाचा कार्यक्रमापासून, त्यांच्या वर्धीचा कार्यक्रमापर्यंत इथून 2 दिवस मंदिरामध्ये देव नसतो, तो रथामध्ये असतो. पूर्ण मिरवणूक आपण 2 ते 2.5 किलोमीटर या ठिकाणी काढली जाते. त्यांचं जानूस घर म्हणून आपण इथून 2.5 किलोमीटर अंतरावरती आहे, ते पण आपण या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असतो.
हां, नमस्कार. मी चंद्रकांत दत्तात्रय भंडारे. कालभैरव देवस्थानचा मी वंशपरंपरा पुजारी आहे. ह्या भैरवनाथाचं महत्त्व इतकं अगाध आहे की ह्या देवाचे म्हणजे देवाने काय नाही दिलं ह्या गावाला किंवा भक्तांना हे असं आपण सांगू शकत नाही. चौदसला ज्यावेळेस यात्रा निघती आणि रात्री तिकून जेव्हा परतीचा रथ येतो तो केव्हा येवो, तो रात्रभर तिच्या दारापुढे देव तिथं थांबलेले असतात. मग त्यांना ते देव तिथं थांबलेले असतात, त्यांना तो देवाचे मळवट भरण्याचा किंवा तुमचं हे करण्याचा मान आहे त्यांना. त्यांना ते त्यांची बैलजोडी पहिली तिथं दुसऱ्या दिवशी जोडल्या जाते. हे असे आघात आहे. इथं यात्रेच्या वेळेस हजारो महिला दंडवत घालतात आणि हजारो पुरुष हे लोटांगण घालतात. ते नवसाचे असतात. त्यांनी जो काय मनात नवस केलेला असेल तो तो पूर्ण होतो. म्हणून ते लोक चैत्राच्या कडकडीत उन्हात त्यांना कुठलाही त्रास न होता ते लोटांगण घालतात, महिला दंडवत घालतात. त्या कुठपर्यंत ते त्या वेशीपर्यंत जातील, भवानी वेशीपर्यंत जातील, कोणाचं राम मंदिरापर्यंत असतं, कोणाचं मारुती मंदिरापर्यंत असतं, असं ठराविक अंतर ते पण एक मनामधून जी काही त्यांनी भावना केलेली असती ती पूर्ण होती. म्हणून आज लाखोची गर्दी असती ह्या यात्रेला, लाखोची.
आणि इथलं विशेष असं आहे की मूर्ती या मूळ मूर्ती उचलून रथात ठेवल्या जातात. त्यांना सांभाळणारे वेगळे, रथ हाकणारे वेगळे. आणि रथ हाकायचा म्हणजे इथं अगदी पावलोपावली बैलं जोडल्या जातात. बैलं लावूनच रथ ओढला जातो, अन्यथा रथ ओढत नाही इथं. आणि जे काही मानकरी आहेत त्या प्रत्येकाचा मान तो तिथं असतोच. हा अतिशय कडक देवस्थान आहे का ज्याला आपण हे करू शकत नाही कुठल्या याच्यामध्ये. नवसाला 100% पावतो.
नमस्कार, मी नरेंद्र भंडारे. कालभैरव देवस्थानांच्या पुजारी कुटुंबांपैकी मी एक. आमच्याकडे भंडारे, खैरनार आणि पुजारी असे तीन कुटुंब आहेत, त्यापैकी मी भंडारे. आमच्या संपूर्ण वडनेर नगरीवरती काळभैरवनाथांचा एक चांगल्या प्रकारे वरदहस्त आहे. आणि आमच्या गावामध्ये जो एकोपा आहे, आमचं एवढं मोठं गाव आहे, 15-16 हजार 20,000 लोकसंख्येचं गाव आहे, पण त्या गावामध्ये कुठलाही तंटा बखेडा नाही, कुठलाही वाद नाही. त्याचं कारण म्हणजे आमचे काळभैरवनाथ. कारण त्यांच्या पूजेमध्ये, त्यांच्या यात्रेमध्ये प्रत्येक घराण्याला मान दिला आहे. त्यामुळे आपण ज्याला सामाजिक एकता म्हणतो, म्हणजे अगदी हिंदू मुस्लिम एकतेपासून तर प्रत्येक आपल्या धर्मामधल्या ज्या काही जाती जमाती असतील त्या प्रत्येक जाती जमातीला ह्यामध्ये सामावून घेतलं जातं. त्यामुळे प्रत्येकाला देवाजवळ जाण्याचा एक मान मिळतो, प्रत्येकजण हात लावून देवाला दर्शन घेऊ शकतो. त्यामुळे गावामध्ये एक एकोपा राहतो, ज्याला आपण सार्वजनिक एकता म्हणतो, राष्ट्रीय एकता म्हणतो, ज्या झेंड्याखाली आपण एक होतो, तसं आमचं गाव ह्या देवाच्या चरणाजवळ एक होतं. त्यामुळे एक खूप मोठा आदर्श आहे आणि मी म्हणतो की महाराष्ट्रातल्या सगळ्या गावांनी किंवा देशाने याचा आदर्श घेण्याची गरज आहे. धन्यवाद.
एक पाऊल मंदिराकडे या यूट्यूब चॅनलने आपल्या सविस्तर या मंदिराची माहिती घेतली आणि माझं असं मत आहे, ही माहिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये, देशाच्या कानेकोपऱ्यापर्यंत आपला हा देवाचा महिमा आणि ही माहिती देवापर्यंत पोहोचावी या उद्देशाने आपल्या या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माहिती ही पोहोचवा. धन्यवाद.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.